नमस्कार, आज आपण बघूया ambadichi bhaji. तर त्यासाठी मी इथं एक गड्डी छान अशी निवडून घेतलेली आहे, त्याचे पानं पानं घेतलेले आहेत आणि जर देठं कवळे असेल तर ते पण घ्यायचे. आता ही भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता याला आपण पहिलं कट करून घेऊया. तर मी चाकूच्या साहाय्याने हे भाजी कट करून घेत आहे. जशी तुम्ही पालकची भाजी चिरून घेता त्याच पद्धतीने चिरून घ्या. तर सर्व काही भाजी मी इथं चिरून घेणार आहे या पद्धतीने. तर ही भाजी खायला पण खूप छान लागते आणि याची आपण डाळ भाजी बनवणार आहे. तर तुम्ही विडीने पण कापू शकता जर चाकूने नसेल कापायला जमत तर. तर मी इथं थोडी थोडीच घेतलेली आहे चिरण्यासाठी भाजी. तर अर्धी कापून झाली, मग बाकीची अर्धी परत कापून घेणार आहे. तर आता ही सर्व काही भाजी मी या पद्धतीने कापून घेणार आहे. तर आता ही भाजी चिरून झालेली आहे आपली. तर आता ही आपण कुकरला शिजवून घेणार आहे. तर त्यासाठी मी इथं कुकरच्या भांड्यात 1 वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तर आता ही आपण स्वच्छ धुवून घ्यायची, निवडून घेतलेली आहे मी, स्वच्छ धुवून घेऊया पहिलं. तर ही भाजी जरा आंबटच असते चवीला. तर आपण यामध्ये मूग डाळ टाकणार आहे, त्याचबरोबर थोडेसे शेंगदाणे घेतले आहे ते देखील टाकायचे आणि जी काही भाजी आपण चिरून घेतली ती टाकायची आहे यामध्ये. आणि भाजी शिजेल एवढं पाणी टाकायचं. तर साधारण तुम्ही एक सव्वा ग्लास पाणी टाकू शकता कुकरच्या भांड्यामध्ये. तर संपूर्ण भाजी यामध्ये आपण टाकली आहे आता. तर यामध्ये पाणी टाकून घेऊया. तर मी इथं पाणी टाकलं आहे यामध्ये भाजी शिजण्यासाठी. तर ही भाजी कुकरला लावायची, तर कुकरमध्ये पण खाली पाणी टाकायचं आहे. 2 ते 3 ग्लास पाणी टाकायचं कुकरच्या भांड्यामध्ये. तर भाजी बुडेल एवढंच पाणी टाकलेलं आहे मी, पाहू शकता. आणि यामध्ये कुकरच्या भांड्यात एक स्टँड ठेवायचं, स्टँडवरती भांडं ठेवायचं, त्यावर झाकण आणि झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या घ्यायच्या. तर आता पाहू शकता कुकर थंड झाल्यानंतर मी भाजी अशी घोटून घेत आहे. तर संपूर्ण कुकर थंड झाल्यावरतीच कुकर खोलायचा आणि मग असं रवीच्या साहाय्याने ही भाजी छान घोटून घ्यायची, म्हणजे चांगली एकजीव होते. आणि पाहू शकता डाळ पण चांगली शिजली आहे आणि भाजी पण मस्त शिजलेली आहे. तर आता ही भाजी छान घोटून झालेली आहे. तर फोडणी बघूया. तर इथं पातेलं ठेवलेलं आहे फोडणीसाठी, त्यामध्ये आपण 2 पळी तेल टाकूया. तर तेल थोडं गरम झालं की यामध्ये चमचाभर जिरं टाकायचं आहे. जिरं छान फुललेलं आहे. तर यामध्ये मी एक बारीक चिरलेला कांदा टाकला आहे. आता कांदा आपण चांगला परतवून घेऊयात, कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत. तर पाहू शकता कांदा पण छान आता शिजलेला आहे. तर आता यामध्ये मी सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहे. त्यानंतर थोडासा लसूण ठेचून घेतला होता सोलून, तर 4 ते 5 पाकळ्या असेल तर तो टाकलेला आहे यामध्ये. छान टेस्ट येते भाजीला त्यासाठी. तर आता हे सर्व काही आपण तेलामध्ये परतवून घेऊया चांगलं. हे तेलामध्ये परतल्यानंतर यामध्ये मसाले टाकूया. थोडीशी हळद टाकलेली आहे. त्यानंतर टाकायचा आहे 1 छोटा चमचा धने पावडर. त्यानंतर तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. तर मी इथं साधारण 1 चमचा तिखट टाकलेला आहे. तुम्हाला आवडत असेल तर यामध्ये तुम्ही हिरवी मिरचीचा ठेचा पण घालू शकता. तर आता हे सर्व काही मसाले टाकून झाले आहे, छान तेलामध्ये परतले. तर जी भाजी आपण कुकरला शिजवून घेतली होती तर ती आता यामध्ये टाकलेली आहे. आणि ही भाजी खूप जास्त अशी घट्ट पण नसती, मीडियम कन्सिस्टन्सी ठेवायची भाजीची. तर थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी, जशी आपण डाळ भाजी बनवतो पालकची त्या पद्धतीची. तर मी थोडं पाणी घातलं यामध्ये. आता यावर आपण चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्यानंतर आता कोथिंबीर टाकायची वरून आणि भाजी परत एकदा थोडी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर व्यवस्थित भाजी मिक्स झाली की आपण ह्याला एक उकडी काढून घेणार आहे मीडियम गॅसवरती. तर यावर एक झाकण ठेवायचं आणि मध्यम वातीवरती पाहू शकता भाजीला छान उकळी आलेली आहे. तर आता भाजी छान शिजली आहे, तरी तुम्ही भाकरीसोबत चपातीसोबत खाऊ शकता. तर recipe आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलला देखील subscribe करा. भेटूया नवीन recipe बरोबर. धन्यवाद.